झालेल्या आहेत परंतु आज सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा व मतदान दुसरा व शेवटचा दिवस व चर्चेनो विनंती असल्यामुळे महाराष्ट्र विधानसभा नियम दोनशे साठ पाच अन्वये सदन प्रस्ताव घेता येणार नाही तसेच मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया येथून एलिफंटाकडे जाणारी नील नावाची प्रवासी बोट उलटून झालेल्या अपघाताच्या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन मान्य मुख्यमंत्री महोदयांनी घटनेच्या दिवशी सभागृहात घटनेची प्राथमिक माहिती सभागृहात दिली आहे तसेच शासनाकडून कालच या घटने संदर्भातील निवेदन सभागृहासमोर करण्यात आले आहे आता या सर्व सूचना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे त्याच्यामुळे माझी विनंती आहे आपल्याला आपण नाकारले असलं खुर्च्या तोडून तुम्ही मांडलेला मुद्दा जी नोंद मी घेतलेली आहे आता पुढे जाऊया चला नाही ना नाही असं नाही चालणार ते उभे राहिले की तुम्ही उभे राहणार तुम्ही उभे राहिले की नाही असं नाही चला औचित्यचे मुद्दे उपमुख्यमंत्री महोदय एक म्हणजे उपमुख्यमंत्र्यांचं ऐका अध्यक्ष उपमुख्यमंत्री महोदय बोला अध्यक्ष ऐका ना उपमुख्यमंत्री बोलताय अध्यक्ष महोदय बॅकग्राऊंड मध्ये तुम्हाला माहिती आहे अध्यक्ष बोलतोय प्रकटेचे शिल्पकार रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचाही बाबासाहेबांच्या अधिकार आहे बाबासाहेब हे सर्वांचे होते आज ते महापुरुषामध्ये घडले जात आहेत आपण ठराविक ठिकाणी बाबासाहेबांचे फोटो लावून दिले आमच्या इथे लावला पाहिजे आमच्या इथे लावला पाहिजे सर्वोच्च आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय सर्वप्रथम मी या सभागृहाला औचित्य करू इच्छितो की कोणतीही परवानगी कुठचेही फोटो लावायला दिलेली नाहीये एक नंबर दोन आपल्या नियमाप्रमाणे या सभा नाही असं नाही चालना बसून घ्या काय मी बोलतोय आपण उभे आहात बरोबर दिसत का नाही बरोबर आहे का ठीक आहे मला बोलू मत सर, दे मग तुम्ही मांडलं तर आपल्या नियमांमध्ये रेकॉर्ड वर येत नाहीये लक्ष देऊ नका रेकॉर्ड वर येत नाहीये आपल्या नियमांमध्ये स्पष्ट तरतूद आहे की आपण सभागृहाची गरिमा राखत असताना सभागृहात कुठच्याही प्रकारचे फलक पोस्टर किंवा दैवतांचे फोटोही लावण्याची परवानगी नाहीये त्यामुळे या सभागृहाची उच्च परंपरा प्रथा प्रतिमा आणि सर्व सर्वांना विनंती आहे नियमानुसार आपण काम करणं आवश्यक आहे दुसरी गोष्ट तुम्ही इकडे फोटो लावले आहेत फोटो लावल्यानंतर मला तुमचे चेहरे दिसत नाहीये तुम्ही हात वर केलेला मला दिसणार नाहीये मग संधी मिळाली नाही तर तो, तो परत तुम्ही मला सांगा त्यामुळे माझी विनंती आहे सभागृहाच्या कामकाजात अडथळा येईल असं कृत्य आपण करू नये त्यामुळे आपल्या मना मनामध्ये ही प्रतिमा सगळ्यांच्या मनामध्ये ही प्रतिमा आहे त्यामुळे आपण त्याचा मान राखत आता हे आता हे लावलेले चित्र आपण परत काढावे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो महाराज त्यांचं होते त्यांचं झाल्यावर देतो

बाबासाहेब आमच्या हृदयात आहेत आम्ही आम्हाला परवानगी द्यावी आम्ही संविधान पाडणार आणि कुठल्या निर्देशाचं पालन करण्यात आम्ही फोटो येतो आम्हाला परवानगी द्यावी सभागृहाला विनंती आहे बघा <laughs> माझी सभागृहाला विनंती आहे की आपण नियमानुसार काम करणं अपेक्षित आहे आदरणीय परमपूज्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसंदर्भात या सभागृहात त्यांनी बनवलेल्या संविधानातनं हे नियम बनलेले आहेत त्या नियमांचं पालन करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्या नियमांचं पालन केलं नाही तर कुठेतरी त्यांनी बनवलेल्या संविधाना बरोबर अवमान केल्यासारखं ठरेल त्यामुळे मी आपल्या सर्वांना परत विनंती करत आहे की आपण कृपया हे चित्र जे आपण या डेस्क वर लावलंय ते काढावं अध्यक्ष महाराज बोला, नाना, बोला, बोला, बोला अधिदा रहे। अधिदा रहे। अधिदा ना मला बोलायला गेला तुम्हाला देतील ना गुलाबराव अरे मला बोलू आपल्याला या ठिकाणी एवढच विनंती करतो अध्यक्ष महाराज तो आपला अधिकार आहे आपल्या अधिकाराप्रमाणे सगळं आपण तुम्ही माझ्या तुम्ही पहिली सांगा माझ्या तु विनंतीचा मान ठेवणार आहात की नाही एवढंच सांगा पहिलं ना काय नाही बरोबर नाही म्हणाले जरा असं नाही चालणार बसून घ्या सन्मान्य सदस्य नाना पटोलेजीनी सन्मान्य सदस्य नाना पटोलेजीनी आता मला आश्वासित केलेलं आहे की ते चित्र काढतील संपला विषय त्यांना बोलू दे त्यानंतर ते काढतील महाराज महाराज आपला सभागृह झालेला अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज हे आपल्याला दहा ठिकाणी एवढंच सभागृहाची सभागृहाची बैठक दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे 지금 이 단계에서 돌아가고